Audio Jungle. Audio Jungle.
कार्यक्रमांतर्गत कौशल्य विकास तंत्र कार्यशाळेचा शिक्षणार्पण सोहळा आणि त्या सोहळ्याचे उद्घाटक म्हणून आदरणीय श्री सुरेंजी वैद्य सर, माननीय डॉक्टर विनयजी नातू साहेब, आमच्या संस्थेचे अध्यक्ष अनंत स्वागत करूया. आणि कौशल्य विकास तंत्र कार्यशाळा अनंतरावजी पालांडे साहेब, आदरणीय सुरेंद्रजी वैद्य सर या तिघांच्या हस्ते या ठिकाणी कौशल्य विकास तंत्र कार्यशाळा शिक्षणार्पण सोहळ्याच्या कोनशिलेचं पूजन होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात हा आनंद व्यक्त करूया. शिक्षणार्पण सोहळ्याचं हे औचित्य आणि सर्व हा मान्यवरांचा मेळा या ठिकाणी उपस्थित आहे. धामणंद गावचे माजी सरपंच आदरणीय विष्णुपंतजी कदम, पंधरा विभाग जनता माध्यमिक शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष, तालुका अध्यक्ष बीजेपी प्रमोद या कोनशिलेचं देसाई सर, रामपूर हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक चंद्रकांत कुलकर्णी सर, दिशांतरचे राजेश जोष्टे सर, सीमा यादव मॅडम आणि सर्व ग्रामस्थ, पण सर्वांना हा एक आनंददायी क्षण आपण या ठिकाणी पाहतोय. माननीय मुख्याध्यापक या कार्यशाळेचा उद्घाटन सोहळा पार पडतोय.
गणपती बाप्पा मोरया.
अगदी संजीवनी कार्यशाळा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण.
या उद्घाटन समारंभाचं औचित्य साधून आनंद व्यक्त करूया.
सर्व सेटअप आहे तो प्लंबिंग कोर्सचा आहे. हे समजा की ही विहीर आहे, ह्या मोटरमार्फत विहिरीतून पाणी आपल्या घरातील टाकीवर येतं. टाकीतून मग हे गिझर असेल, शॉवर असेल, मग प्लेस असेल, सर्वीकडे आपल्या घरातला सेटअप आहे. म्हणजे ह्याचं प्रशिक्षण आम्हाला इथं मिळणार आहे. ह्याचे हे कौशल्य आम्हाला आम्ही घेऊ, आम्ही हे कौशल्य आम्ही घेऊ, मग आमच्या घरातील पैसा व खर्च आम्ही स्वतः वाचवू. धन्यवाद.
आपण सर्वांनी स्वागत. संपादक धामणगावचे व त्यातून आजच्या जगाला स्नेहाचा प्रकाश मिळावा व आशेचा किरण दिसावा म्हणून तमसोमा ज्योतिर्गमय म्हणत मान्यवरांनी करावे दीपप्रज्वलन. सन्माननीय मान्यवरांना मी विनंती. तात्यासाहेब राजगुरू स्मृती संस्थानाचे अध्यक्ष, आजच्या या कार्यशाळेचे उद्घाटक सन्माननीय सुरेशचंद्र वैद्य सर, प्रधाकर भाऊ, माजी संचालक मालेगाव युवा जनता माध्यमिक शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष, माजी संचालक प्रमोद साहेब, धामणगावचे सरपंच ते या ठिकाणी हार्दिक स्वागत. सरस्वती पूजनाचा हा पवित्र सोहळा कौशल्य विकास कौशल्य विकासाच्या माध्यमातून आपल्या सर्वांनी विकास व्हावा. मीडिया कव्हरेज देणारे आदरणीय खेरटकर साहेब.
सकल कवन तव रसिकांसाठी, सकल कवन तव रसिकांसाठी, मी आनंदे गाई शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी. चराचरावर तुझीच सत्ता, कृपावंत तू आमुची माता, सर्वस्वी तू आमुच्यासाठी विद्येची देवता. सौख्य सुखाच्या लाभासाठी, सौख्य सुखाच्या लाभासाठी, जो तो धावून येई शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी. आज आनंद बरसा है आंगन मेरे, आज आनंद बरसा है आंगन मेरे, हम करे आपका स्वागतम स्वागतम, हम करे आपका स्वागतम स्वागतम. आज आनंद बरसा. फूल खिलने लगी, कलियां हंसने लगी, और गुनगुन के सरगम सुनाने लगी. फूल खिलने लगी, कलियां हंसने लगी, और गुनगुन के सरगम सुनाने लगी. आपका आना, आपका आना हमको सुखद लग रहा, आपका आना हमको सुखद लग रहा, हम करे आपका स्वागतम स्वागतम, हम करे आपका स्वागतम स्वागतम. आज आनंद बरसा. ये हवाएं पवन के झोंके लिए, ये दिशाएं मधुरता का सागर लिए, ये हवाएं पवन के झोंके लिए, ये दिशाएं मधुरता का सागर लिए. आपका आना, आपका आना हमको सुखद लग रहा, आपका आना हमको सुखद लग रहा, हम करे आपका स्वागतम स्वागतम, हम करे आपका स्वागतम स्वागतम. आज आनंद बरसा है आंगन में, आज आनंद बरसा है आंगन में, हम करे आपका.
सत्कार करावा वाटतो, पण त्यापूर्वी सरांच्या बद्दल एक दोन मिनिटे घेतोय.
Shri Surendra Vaidya, BTech I I T Mumbai, मेटॅलॉजीमध्ये त्यांनी बीटेक केलं आणि एल अँड टी या कंपनीमध्ये चार वर्षे सेवा दिली आणि त्यानंतर गोदरेज या नामांकित कंपनीमध्ये चाळीस वर्षांची प्रदीर्घ सेवा आणि सर सन दोन हजार मध्ये त्यांना एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट म्हणून कार्य करण्याची संधी गोदरेज मध्ये मिळाली, ती ही एरोस्पेस या विभागात. त्याच्या पुढे जाऊन जर विचार केला तर सर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ज्यावेळी एपीजे अब्दुल कलामांच्या मार्गदर्शनामध्ये ब्रह्मोस क्षेपणास्त्र निर्मित होत होतं, त्यावेळी गोदरेज कंपनी त्या ठिकाणी त्यांना मदत करत होती आणि त्यामध्ये आमचे वैद्य सर आवर्जून त्या टीम मध्ये काम करत होते. जोरदार टाळ्या. आणि त्याचबरोबर त्र्याण्णव साली आणि सत्त्याण्णव साली इस्रो बरोबर सुद्धा गोदरेजचा जो काम सुरू करण्याचा प्रकार होता किंवा प्रयत्न होता, त्या प्रयत्नामध्ये सुद्धा सर अग्रभागी होते. आणि तेच सर या पंधरागावच्या मातीमध्ये आमच्या यशवंत विद्यालयाच्या मुलांसाठी झटताना पाहिलं की मन मग मात्र मन असं भरून येत सर. आणि त्यांचं वय पाहता, त्यांची तेज पाहता आमची मुलं ती काहीतरी घेतील असं मी निश्चितच सांगतो. सौभाग्यवती sorry doctor Suniti Vaidya, inspirational kids and concept अर्थात टीएसपी I K C च्या माध्यमातून कर्जत, खोपोली, खालापूर, मुंबई, ठाणे, आळंदी, पाचेरी आगार, देवरुख, मुंढर आणि आता धामणंद अशा विविध ठिकाणी या कार्यशाळांची निर्मिती करून शेकडो विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाची संधी निर्माण करून देणाऱ्या या आधुनिक अवलियाला आमचा सलाम. आणि म्हणूनच मी आमच्या संस्थेच्या आदरणीय अध्यक्ष माननीय अनंतरावजी पालांडे साहेब यांना मी नम्र विनंती करतो की आजचे उद्घाटक माननीय श्री सुरेंद्रजी वैद्य सर यांचं सुरेंद्र वैद्य सर आमच्या या भागाला प्रसिद्ध असलेले कृतीची झोक देणारे, लोकांच्या भावना जपणारे, जाणणारे लोक लोक व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर विनयजी नातू. डॉक्टर तात्यासाहेब नातू प्रतिष्ठानचे अध्यक्षपद भूषवितानाच परशुराम एज्युकेशन चिपळूण या संस्थेची धुरा सुद्धा सर आपण सांभाळलेली आहे आणि तीही यशस्वीरित्या. कणखर व्यक्तिमत्व म्हणजे विनयजी सर, कणखर व्यक्तिमत्व म्हणजे विनयजी. आपल्या संस्थेच्या वतीने आपणास सविनय प्रणाम. माननीय अध्यक्ष अनंतरावजी पालांडे सर यांना मी आदरित सत्कार.
कारकीर्द देसाई सरांचे परममित्र, वर्गमित्र, संस्थेच्या वतीने आपलं शॉल आणि पुष्प देऊन स्वागत स्वीकारा. आणि श्री जगताप सर आणि श्री पाटील सर येण्याचं औचित्य काय, तर या कौशल्य विकास तंत्र कार्यशाळा म्हणजे नेम दिशांतर म्हणजे अनेक दिशांमधलं अंतर, धामणंद आणि चिपळूण इतकंही अंतर असून ही दोन माणसं अगदी गेली अनेक वर्ष आमच्या विद्यालयासाठी झटतायत. आदरणीय राजेश जोष्टे सर की ज्यांनी आमच्या विद्यालयामध्ये विविध सोयी सुविधा आणण्यासाठी अथक प्रयत्न केले आणि आपल्या दिशांतरच्या माध्यमातून विद्यालयाला सुखसोयींनी समृद्ध केलंय, असे ते राजेश जोष्टे सर, संस्थापक अध्यक्ष दिशांतर यांचं या ठिकाणी पालांडे सर, उमेश पालांडे सर विद्यालय
तंत्र कार्यशाळेचा आज हा कार्यक्रम होतोय आणि मला असं वाटतं की दिशांतरच्या संदर्भाने काय बोलायचं ते आपण नंतर बोलू, पण या कार्यशाळेची खूप सुंदर सुरुवात ज्यांनी आपल्या कौशल्यातून करून दिली ते या विद्यालयाचा जो रँचो आहे, सुतार आणि त्याचा कोण सहकारी आहे?
येस सार्थक सुतार.
सुतार कोण आहे? सुतार सार्थक. आणि त्याच्या बरोबर तो ढोलकी कोण वाजवत होता? काय नाव त्याचं? जरा बोलवा त्याला. हा मुलगा असा आहे, हा विद्यार्थी असा आहे की मला असा प्रश्न पडतो की यांना काय येत नाही. विविध प्रकारची वाद्य वाजवणं असेल, विविध प्रकारची वाद्य वाजवणं असेल किंवा इथे जे आता तंत्र कार्यशाळेमध्ये सरांनी जे जे शिकवलं आहे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्याने खूप चांगल्या पद्धतीने अवगत केल्या. मला असं वाटतं की या मुलांचं कौतुक होणं म्हणजे दिशांतरचं कौतुक होणं. आणि म्हणून मी आदरणीय वैद्य सरांना वैद्य सरांना विनंती करतो की सर तुमच्या हातूनच या मुलांचं जरा गोड कौतुक व्हावं आणि म्हणून हा सत्कार त्यांचा आपण करा.
म्हणजे विद्यालयातील या ठिकाणी राजेशजी जोष्टे सर आणि सीमा यादव मॅडम आदरणीय वैद्यजींच्या हस्ते या सत्कार, अभिनंदन सर्वच.
प्रकाशरावजी पालांडे यांचं या ठिकाणी आदरातिथ्य सत्कार होत आहे.
विजयराव देसाई सर आणि उमेश सर, आम्ही आमची टीम नातू साहेबांना भेटायला गेलो. आम्हाला वाटलं आम्हाला शाळे शाळेचं काम चालू आहे, आपण सगळ्यांनी काहीतरी त्यांच्याकडून घेऊया. बरेच बरेच तास चर्चा त्यांच्यावर झाल्यावर त्यांनी आम्हाला ही दिशा दिली की तुमच्या इथं ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारे कार्यशाळा झाली तर ते प्रयत्न करूया आपण. आणि त्यांना आम्ही तिथं शब्द दिला की आपण या ठिकाणी करूया. मग आम्ही तिथून आलो. आम्ही आमच्या प्राध्यापकांची टीम घेऊन ते म्हणजे मुंढरला आमच्या विद्यालयामध्ये हा प्रकल्प चालू आहे, तुम्ही जरा नजर टाका. मग आम्ही मुंढरला गेलो आमच्या प्राध्यापकांची टीम घेऊन संपूर्ण, आणि हा प्रकल्प आम्ही बघितला. आणि नंतर तिथून आम्ही त्याच्यानंतर ज्या आपल्या सीमा मॅडम यांच्या ऑफिसला आलो, त्याच्यावरून सविस्तर चर्चा झाली आणि हा आजचा हा दिवस या ठिकाणी आपल्याला दिसतोय. या कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत शासनाचं जे नवीन शैक्षणिक धोरण आहे एन ई पी, त्या अंतर्गतच हा कार्यक्रम की मुलांच्या मध्ये टॅलेंट जे आहे ते शोधा आणि त्यातून त्यांना विकसित घडवा, असं अशा पद्धतीनं हा आज या ठिकाणी आपण हे केलं आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी कौशल्याची जोड असणे अत्यंत गरजेचे आहे. शासन त्या संदर्भात विचार करून नाविन्य शैक्षणिक कार्यक्रम कौशल्य विकास असा सुरू केला.
उद्घाटन केलं, जे बेसिक शिक्षण आपण घेणार आहोत. आम्ही मुंबई, पुणे, ठाण्यामध्ये हे उद्योग मराठी माणसाच्या हातून कधीच निसटून गेलेले आहेत, परंतु आज या तळागाळातील दुर्गम अशा परिसरामध्ये हे ज्ञान आपल्याला मिळत आहे, याचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा आणि प्रसिद्ध उद्योजक या विभागातून तयार व्हावेत अशी मी आपल्या समोर इच्छा व्यक्त करतो. आपण हे बेसिक शिक्षण हे फार छोटं समजू नये, याच्यातून फार मोठा उद्योगपती निर्माण होऊ शकतो. ही इच्छाशक्ती ठेवून आपण हे काम करूया. वेळ खूप झालेला आहे, धन्यवाद.
आज आपण सगळेजण इथे एका चांगल्या आणि उत्तम सोहळ्याला जमलोय, पण ज्या व्यक्तीमुळे हे शक्य झालंय त्या व्यक्-, दोन व्यक्तींची मी नावं इथे आवर्जून घेईन आणि त्यातलं पहिलं नाव म्हणजे आमचे आ-, आ-, आदर्श नातू सर. स्वतःच्या शाळेमध्ये या पद्धतीची लॅब त्यांच्या इथे आहे. ज्या वेळेला त्या उद्घाटनाला मी गेले होते त्यावेळेला ती पाहिली होती आणि ती पाहिल्यानंतर पहिलं जे मनात आलं ते असं की यशवंत विद्यालयामध्ये असायला हवं. याचं कारण असं की इथल्या दुर्गम भागामधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे तंत्र कौशल्य हे निसर्गानेच आहे आणि अनेक विद्यार्थी यामध्ये पारंगतही आहेत. आणि मोठ्या मनाने नातू सरांनी अगदी नक्की तुम्ही हा प्रयत्न जरूर करा असं म्हटलं आणि ह्या सगळ्याला सुरुवात झाली. त्यामुळे ज्ञान हे दिल्याने वाढतं हा संस्कार त्यांनी तिथे दाखवला आणि त्यातून हे स्वप्न साकारायला सुरुवात झाली. आणि अर्थातच सुरेंद्र वैद्य सरांसारखं एक विद्यापीठ या शाळेसाठी त्यांनी खुलं केलं.
ही शाळा उभा मदत केली जे इकडचे ग्रामस्थ आणखीन त्यांनी जी इथे येऊन आता आपण एकांचा सत्कार पण केला आणि आपण सर्व जे इथे आता उपस्थित आहेत तुम्हाला सर्वांना एक नमस्कार. ही संधी मला तुम्ही इथे आणून दिली, दिशांतर त्याच्यामध्ये मोठा वाटेकरी आहे. पण इथे आल्यानंतर मला असं काही वाटलं नाही की मी कुठल्या नवीन गावात गेलोय, माझ्या गावातच गेलोय किंवा गुहागरलाच गेलोय, अशाच माझ्या भावना होत्या. आणि त्या भावना मी प्रत्येक माझ्या व्हिजिटला, मी जवळजवळ माझी आठवी इथे फेरी आहे आणि या फेरीमध्ये ती वृद्धिंगत होत चालली आणि त्यामुळे जसं माझ्या गावाबद्दल मला आपुलकी आहे तेवढीच आपुलकी आता ह्या इकडच्या ह्याच्याबद्दल मला आता निर्माण झालेली आहे. मी काही चांगला वक्ता नाहीये, पण बोलायला माझ्याकडे बरंच आहे, कारण चाळीस वर्ष मी जग बघितलंय आणि ते मी चांगल्या पद्धतीने बोलू शकेन असं मला माहिती नाही. मी एक छोटासा प्रयत्न करतो की ही जी कार्यशाळा जी आपण इथे करायचा प्रयत्न करतोय याची संकल्पना कशी आहे. कारण सगळ्यात महत्वाचं आहे की उद्दिष्ट तुमच्याकडे जर चांगलं असेल पण ते खरंच मूर्त स्वरूप कसं करायचं याच्यासाठी थोडा एक दोन तीन वर्ष वेळ गेला. दोन हजार सोळा साली ही पहिल्यांदा संकल्पना आली, जेव्हा मी माझ्या मिसेस बरोबर बोलत होतो की ज्या वेळेला गोदरेज, तुम्हाला माहिती आहे कंपनी ही सगळी स्टँडर्ड प्रॉडक्ट, म्हणजे कोणी आम्ही कुलप बनवतो किंवा रेफ्रिजरेटर बनवतो किंवा आम्ही कपाटं बनवतो, पण गोदरेज या कंपनीने कधीही आतापर्यंत रॉकेट किंवा मिसाईल, ज्याचा माझा परिचय तुम्ही ऐकला किंवा डॉक्टर कलाम यांसारख्या शास्त्रज्ञांबरोबर काम केलेलं नव्हतं. मग हे जेव्हा परिवर्तन घडवायचं होतं की एक कुलूप बनवणारी कंपनी जे घराला टाळं लावते किंवा घराची सुरक्षा करते ती अख्ख्या देशाची सुरक्षा करण्यासाठी कशी तयार व्हायला पाहिजे. मग आम्ही त्याचा आढावा घ्यायला सुरुवात केली की कुठून सुरुवात करायची, आणि त्यावेळेला हे सगळे शास्त्रज्ञ आमच्या मदतीला उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही काम चालू करा, आपोआप त्यांना मार्ग निघत जाईल. एकोणीसशे साठ साली या सगळ्या इस्रो, डीआरडीओ या संस्था आपल्या भारतामध्ये तयार झाल्या, पण त्यांनाही पहिली दहा पंधरा वर्ष त्यांची स्वतःची संकल्पना किंवा त्यांचा जो काही मोठा वीस वर्षाचा तीस वर्षाचा जो रेखाटन करायचा असतो, आढावा घ्यायचा असतो की वीस वर्षात काय आपल्याला अचीव करायचं आहे, काय आपल्या कुठल्या स्थितीपर्यंत आपण जाणार आहोत, याचं ज्यावेळेला त्यांनी नियोजन केलं आणि दरवर्षी त्याच्यामध्ये वाटचाल सुरुवात केली आणि तेच दोन हजार सोळा पासून.
पंधरागाव जनता माध्यमिक शिक्षण संस्थेमध्ये एक चांगल्या पद्धतीची कौशल्य विकास कार्यशाळा निर्माण झालेली आहे. त्या निमित्तानं आपण उपस्थित आहात. कसं वाटतं या संस्थेचं एकंदरीत कामकाज आणि आजच्या कार्यशाळेचा कशा पद्धतीने विद्यार्थ्यांवरती चांगला परिणाम होतो?
पंधरागाव माध्यमिक शैक्षणिक संस्थेनं यशवंत महाविद्यालयानं एक चांगल्या पद्धतीची कौशल्य विकासची कार्यशा कार्यशाळा निर्माण केली. वेगवेगळी मशिनरी आणि जवळजवळ आठ ते दहा वेगळ्या ट्रेडचे माहिती देणारं काम यांनी सुरू केलेलं आहे. ग्रामीण भागातल्या मुलांना आठवीपासूनच पुढच्या काळात काही ना काही टेक्निकल कोर्सेस दिले पाहिजेत आणि याच्यातलं कौशल्य विकास योजनेचं महाराष्ट्र केंद्र सरकारनंच त्यांच्या नवीन शैक्षणिक धोरणात समाविष्ट केलेला हा विषय आहे. आणि अशा वेळी ग्रामीण भागात एखादं काम नव्यानं सुरू करणं हे इतक्या धामणंसारख्या गावात सर्व शैक्षणिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने हे काम सुरू केलं. या भागातल्या सर्व विद्यार्थ्यांकरता, ग्रामीण भागातल्या सर्व विद्यार्थ्यांकरता या कौशल्य विकास योजनेचा महत्त्वपूर्ण मदत होईल. सर्व शैक्षणिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे यामुळे धन्यवाद मानले पाहिजे.
विद्या पंधरगाव पंधरागाव विभाग जनता माध्यमिक संस्थेचा अध्यक्ष म्हणून फार आनंद होतोय. नातू साहेबांच्या माध्यमातून, डॉक्टर सुरेंद्र सुरेंद्र वैद्य यांच्या माध्यमातून कौशल्य विकास कार्यशाळेचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं. हा आनंद गगनात मावणे मावण्यासारखा आहे आणि या ठिकाणी फार आनंद होतोय. मला माझ्याकडे शब्द नाहीत की माझ्या कारकिर्दीमध्ये, कालावधीमध्ये मी जे काम करतोय आणि त्याला टेक्निकल शिक्षणाबरोबर टेक्निकल हे शाळा कार्यशाळा होते, त्याबद्दल अत्यंत आणि याचा अभिमान आहे. आणि या ठिकाणी ग्रामीण भागातील पंधरा गाव म्हणजे धाम हे पंधरा गावचं एक केंद्र आहे आणि पंधरा गावची राजधानी म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी या कशा विद्यालयामध्ये माध्यमिक शिक्षणाबद्दल ज्युनियर कॉलेज बरोबर बरोबर शैक्षणिक टेक्निकल सहा सहा महिन्याचे कोर्सेस, अनेक कोर्सेस इथे चालू करतो आहे, त्याबद्दल आनंद होतो आहे. त्याची कार्यवाही होईल आणि त्याच्या पुढील भविष्यात त्यांची चांगली प्रगती होईल. डॉक्टर विनय नातू, डॉक्टर सुरेंद्रजी वैद्य, यादवजी मॅडम, दिशांतरच्या यादवजी मॅडम, विभाग कोण रमेश सर, हां राजेश हां राजेश सर यांचं मला मार्गदर्शन लाभलं.
जोश राजेश.